हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि फायनली मी चालले माहेरला आणि आता आवरावर करते. 5 वाजले, आवरता आवरता 5:30 तरी वाजतीनच. अजून थोडीशी पॅकिंग वगैरे बाकी
आणि आता मुलांची सुट्टी पण संपत आली.
आहे, त्यामुळे त्यांना पण आणायला चालले. 1-2 दिवस थांबू आणि त्यांना पण घेऊन येऊ. आता स्कूल पण चालू झाली आहे, म्हणजे त्यांच्या स्कूलमध्ये फाउंडेशन कोर्स चालू झाले.
जस्ट आलोय आता ऑफिसमधून.
शिकवणार नाही पण ॲक्टिव्हिटीज करून घेणार आहे. त्यामुळे मग म्हटलं आता तिथे जाऊन बघू, मुलं जर यायला तयार असतील तर घेऊन येऊ किंवा मग 2-3 दिवस थांबून त्यांनाच घेऊन येऊ सोबतच. तर आता मी पहिला आवरून घेते.
तर चला आता मी ऑफिसमधून शॉर्ट लिव्ह घेऊन आलेलो आहे.
आणि आज मिस्टरांचा बड्डे आहे, त्यांना बड्डे दिवशी सासरवाडीला घेऊन चालले मी.
हा का, मुलांना आणायला चाललो हे सांग ना अगोदर.
आपण मग तुमचा बड्डे आहे ना,
मग बड्डे मुलं सासरवडील म्हटलं तिकडेच जावं लागणार ना.
आज सासूबाई बकरा कापणार आहे, बकरा.
बड्डेचा
मग कोणाला बकरा कापणार आहे काय माहिती,
नाही तर मलाच बकरा करते ते हॉटेलला घेऊन जाते.
म्हणून मला आज सासूबाई बकरा कापणार आहे, बकरा.
हो ना. तर चला आता निघतोय आम्ही. तर आवरावर चालले, सुरेखाचं भराभर चालले.
पॅकिंग करते आता.
आता पिशव्या भरायला लागते तिला आता.
पिशव्या म्हणजे पिशव्या अशा काय पिशव्या काय अशा काय असं महिनाभर नाही चालले.
हा म्हणजे कपडे वगैरे, पिशव्या, कपडे कपडे वगैरे.
चला निघतोय आता. आणि किती वाजले आता? 5:30 वाजले. घरी जाता जाता 6:30 वाजते. आणि निघताना काय फोन करून जाणार नाही, बघू सरप्राईज देऊ त्यांना. म्हणजे त्यांना माहितीच येणार आहे, सरप्राईज तर काय होणार नाही, पण फक्त सांगायचं नाही निघालो म्हणून.
तर चला निघूया.
चलो, 10 दिवसाची बॅग भरून घेतली आहे.
सोमवारी लगेच यायचे ना 10 दिवस तुम्ही.
हा ना.
मग
तर पोचलोय आम्ही आत्ताच, पाणी वगैरे घेतलं. मॅडम कोण चालल्या तिकडं? हा मॅडम तर लय शायनिंग हाणत्या. आय शाळा उघडली, निघायचं काय? तुमचं काय चालू आहे मग? बाळ झोपलंय आता आणि मम्मीची चालू आहे इकडं खिचडी बनवायचं.
खिचडी बनवते, अनुष्काला खाऊ वाटते आणि तिच्या पप्पाला उपवास पण आहे.
हा अनुष्कासाठी बनवली तशी.
कुठं हॉटेलात भेटेल? 1 तारीख म्हणजे एक हॉटेलला वाढदिवस आहे.
काय नाही झालं बनवायचं तरी करावंच लागत आहे ना.
ए पिल्लू,
पिल्लू पहा ना, मला लय खुश झाली होती मावशी पाहून, हसायला लागली होती.
अगे बाई,
असं कसं राहते काय ना, असं करून नाही राहत तू, असं करून नाही राहत, असं करून नाही राहत.
ओ अच्छा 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 अच्छा, ओ
तशी आवडतच नाही आम्हाला.
आता पाय बन नाही बन नाही,
ओ,
वर बघायचं असं, असं बघायचं, असं बघायचं, सोबत आलं मग बघता येत नाही दादा.
असं असं करायचं नाही. बरं बरं बरं, काय होतं काय काय?
एका साईडला बघता येतं त्याच्यामुळे.
चल फिरायला जायचं तुला, जायचं का?
चला फिरायला जाऊ, चला चला चला
जायचं कुठं जायचं आज? जायचं
कुठं जायचं?
चला फिरायला.
असं तर पिल्लू मला जातच नाही येत तुला.
मला पण तेच होतं, पण तू सारखी म्हणते उभं राहा मग.
असं
आता लय हाची राहिली.
मग बाई मावशी आली पिल्लूची. गदी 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 गुदू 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 व्हायला लागली.
बरं का आता?
<laughs> पहिले गुदू गुदू नव्हती होत तिला.
पहिले नव्हती, आता आता व्हायला लागली.
<laughs> बाच, आता बाच.
आता आता
तिथंच थांबू म्हणतात.
एवढं लांब जायचं?
कुठं?
तिकडं याला हॉटेलला.
हा.
वरून
हॉटेलला फिरायला मजा येते जरा.
वरून
प्युअर व्हेज.
नॉनव्हेज खाता येणार नाही.
त्यापेक्षा मग आपल्या इथं गेले.
तुम्ही पचकले का परत? मी तयार केलं होतं चांगलं जर.
आमचं काहीच म्हणणं नाही.
हा, तुमचं कानात म्हणणार आता फक्त कानात कुचकुच करी द्या.
नाही नाही, मी फक्त मंत्र दिला का हो थोडा?
इथंच मंत्र कानात दिला ना.
लांब होतं ना आम्हाला गाडीत जायला, मग ते म्हणते इथंच करून खाऊ.
हा हा हा.
वरून हवाय नाही काही तर 200-300, 300 तेल. आता एक केक मग तुमच्या दोघांना जमणार नाही. दोन दोन केक घ्यायचे म्हणजे 250 250, 500, म्हणजे 700-800 रुपयाला तर दाजीच होताना पहिला होणार आहे. राहिले बर्थडे बॉयज वर किती खर्च करायचे ते जाऊन तिथं ते सहा त्यांचे त्या दोघांचं बिल 2000 होईल, याच्यावर काय होईल?
त्यापेक्षा मी म्हणतो इथंच.
त्यापेक्षा इकडं 3000 रुपये खर्च करूच तर पाच सात.
इथं पण काय मजा येते का त्याला? आहे का काही सांगा मजा?
काय?
बाहेर किती मस्त वाटत, फिरायला भारी वाटत. नाही फिरायला जाणं नाही.
अहो, ते म्हणले का आपण सुटलो. चला ए अशो आवर, चला आपण दोघं जाऊ पुढं.
बाबाच्या बड्डेला आणि काकाच्या बड्डेला. पिल्लू, फटाके कुठं वाजवते का? चला.
नाही नाही, मोटरसायकल गेली काय पाहू तिकडे उभा आहे.
तुमची ड्युटी तिकडे आहे. दोघांचा बड्डे आणि दोघं सोबतच आहे. हा, पार्टीला गेल्या आता. काय करायचं आता? हसायचं का नडायचं? नडू येतं का आजी येतं काय येतं? मावशीचं मांडू यायची तुला, यायचं मावशीचं, मावशीचं यायचं थोडं नाही ना आजी मग तिथे गेले का तुला घेते. हा, अच्छा, नडू येतं का करायचं बाबूला? का करायचं बाबूला? का करायचं आमच्या? आजी आजी पप्पी घ्यायची. हा, गो बाय. काका कुठे गेले आपले? काका, काका कुठे गेले? काका, हाय हाय. आम्ही आलोय आणि आज खूप लोकांचे बर्थडे आज. आज लय लोकांचे बर्थडे काय. हा, जाऊ दे चल. आणि भरपूर गर्दी आहे इथं. आणि अजून दोन ए म्हणलं आपण आलो बर्थडे बॉय, ज्याचा बर्थडे तेच गायब आहे. ज्याचा बर्थडे तेच गायब आहे. आपणच पुढे आलोय.
हॉटेल मस्त भारी आहे. चला, वरती जायचे आता, वरती केक कट करायचा आहे. कशी गाले
बर्थडे बॉय आलेले.
आले. आता गाडी पार्किंग केली आहे. आवाज द्यायला इथूनच.
आवाज नाही जाणार.
दिसले का?
मला दिसले.
आपण त्यांना दिसतोय का पण?
हा, दिसत असेल.
आता आले दोघ जण, जावई आणि सासरे.
पाहुणे समोर आले घेते.
आणि मस्त लोकेशन आहे इकडे, पिवळे पिवळे.
बर्थडे बॉय सुद्धा चाललंय कुठं?
पप्पा म्हणते एवढं लांब यायला परवडत नाही बड्डेला.
येणे लागले म्हणा.
पप्पा. हा ना, आज काय काय तर हा आज सगळ्यांचे बड्डे होते नाही का? चला, दोघं मिळून एकच केक कापणार आहे का डबल कापणार आहे? नाही नाही, आपण यांची अॅनिव्हर्सरी साजरी करू ना, बोथ अॅनिव्हर्सरी. ज्यांच्या सोबत बड्डे असेल ना त्यांनी अॅनिव्हर्सरी साजरी करायची. त्यांना आता दोन्ही खाली पडतील बर का. पण आता इथं केक आणलेला आहे. हा पप्पांचा केक आहे बर का. जावयाचा आणि सासऱ्याचा सोबत बड्डे. हा, टेबल इकडे घ्या थोडा.
जेवायला तिकडून जावं लागलं काय?
इथं काय?
इथे तुम्हाला काय 12 एक वाजला एवढी गर्दी काय आतमध्ये.
मग आम्ही काय म्हणतो होतो तुम्हाला?
हा, सुद्धा मग इथे वर यायचं.
चला, आता केक कटिंग करायचं आहे. मस्त. दोन्ही सेमच आहे का?
नाही रे.
मग कोणते कोणते? हा ना? अहो, आमचं पूर्ण नाव बसलं नाही का केक?
एवढं नाही का खास कोणचं.
मग
लोक प्रेमाने नाव टाकत तेवढं.
नाही हो, पूर्ण नाव टाकायचं पूर्ण.
चल या.
हातात दोन दोन हत्यार आहे तुमच्याकडे.
हा. इकडं राहा. फोटो काढून राहिले फोटो.
मला इकडे उभी राहते जरा. काटो काटो एक साथ दोनों ही. Happy birthday both of you म्हणा, बोथ ऑफ you म्हणा.
काय बॉटल मध्ये येऊ? बॉटल मध्ये काय?
हॅपी बर्थडे टू you.
ग्लास मध्ये घेऊ.
टाळ्या तर वाजवा.
टाळ्या वाजवायला कोण आहे सगळ्यांच्या हातात?
हा.
मोबाईल, कॅमेरे. दादा वाजव.
दादा वाजव टाळ्या.
हा, ते आम्ही घरी ठरवलं होतं.
हा, घाला.
चला, खा ना, हो, खा ना.
खा ना.
हो, खा.
एकमेकाला केक घाला तुम्ही दोघं. तुम्हीच खा पण तुम्हीच खाऊ घाला.
हा विषय घरीच झाला होता, म्हणलं दोघांनी का पण दोघांनी एकमेकाला खा.
तुम्हाला इकडे इंटरेस्ट नाही या?
नाही नाही, आम्ही येणारच नाही.
आम्ही येणार नाही, तुमचं तुमचं चालू द्या.
पातळच झाला बरं त्याला आता आहे ना लवकर फ्रीज मध्ये.
फ्रीज मध्ये जागा आहे का पण फ्रीज मध्ये बी?
कपडे खराब करशाल.
रील आ.
बरं.
चला, केक कटिंग झालेला आहे फायनली.
हा?
काय?
भांडे तुमचं.
फोटो काढायचे आहे ना, मला काढायचा आहे एक.
तर आलोय आज हॉटेलला. तर आज आहे बड्डे सासऱ्याचा आणि माझा बड्डे, दोघांचा बड्डे आहे, तर एकत्र दोघं पार्टी देऊ राहिलो आम्ही.
दोघांचा birthday आहे. पण तुम्ही दोघांनी शाळेत कानाला हात लावला होता की काय माहिती?
हा ना, एका दिवशी बड्डे आहे आमचा.
पार्टी कोणाकडे पण? सासऱ्याकडून?
सासऱ्याकडून आहे पार्टी.
हा?
सासऱ्यांकडून.
पार्टी कोणाकडे पण? पार्टी कोणाकडे पण? इकडं का इकडं?
काय नाही, खायचं निघायचं का हो?
खायचं निघायचं का?
मग काय हॉटेलचं हा, भांडे घासायचे.
खायचं, निघायचं, भांडे यांची सवय अजून.
आता चला, दिली ऑर्डर. तर आता बसले इकडं आमची फॅमिली आणि इकडं बड्डे सासऱ्यांचा बड्डे. हॅपी बड्डे सासरे बुवा. इकडं बसले आमची फॅमिली सर्व.
पनीर अंगारा आलाय का? त्याचा जाळ नाही निघाला.
2 मिनिट.
झालता का? तर पनीर अंगारा मागवलाय आणि कोणती भाजी काय माहिती आता. स्पेशल डिश आहे त्यांची. तर चालेल. रोटी, नूडल्स मागवले होते ना? नूडल्स आलेच नाही, स्टार्टरला मागवले होते. जाऊ दे आता.
नूडल्स अजून आले नाही?
नाही.
मग आता कोण खाणार आहे?
काय माहिती आता. अभि स्टार्टर.
चला, आता आलेले आहे, जेवायला आलेले आहे. मस्त भाजी रोटी वगैरे आलेले आहे.
बाबांचा.
बाबाचा, काकाचा बर्थडे.
कसं झालं पिलू बर्थडे? आम्ही चाललो म्हणा आता घरी, आम्हाला झोप आली.
है ना, झोप
आ? चला आता जेवण वगैरे झालंय. पप्पा आणि अनुष्काचे पप्पा गेलेत आता टू व्हीलरवरती. आम्ही निघालोय आता सगळे आमच्या गाडीमध्ये. आय पिलू, तुला काय होतं ग? काय होतं ग बच्चूला? काय झालं? लय हशीचं आता, आता लय हशी आता झालं ना. आता झोपा झाली, सगळं झालं आता. मग अशी काय झालं बबडूला? हा, मग अशी काय झालं?